अ, गर्दी खूप आहे. भाविक अ, इथं ट्रॉफिक काढत आहोत आम्ही, अ, म्हणजे पार्किंगला ड्युटी आहे. आज हा शेवटचा दिवस आहे आणि अ, वाहतूक अ, कोंडी होऊ नये त्यामुळे अ, सर्व आमचे वरिष्ठ अधिकारी यांनी अ, नियोजन हे व्यवस्थित केलेलं आहे. स- ज- सगळं चोख बंदोबस्त केलं.
कोणता पोलीस स्टेशन? अच्छा
राहुरी पोलीस स्टेशनवर आलेलो होतो आम्ही.
अच्छा, किती कर्मचारी होते अंदाजे?
कर्मचारी अंदाजे तरी अ, अडीचशे ते तीनशे कर्मचारी.
अडीचशे ते तीनशे.
हा
अच्छा, अं, काही चोऱ्या लुटमारीचे प्रकार झाले?
हा नाही आहे. काल वगैरे काल झाले होते, पण अ, ते अ, बोफाच्या महिला पकडल्या आहेत आम्ही. त्याचा तपास चालू आहे पुढील.
कुठल्या होत्या त्या?
हा, बोफा.
भोपाळ, मध्य प्रदेश.
हा.
मध्य प्रदेशच्या काही महिला पोलीस बांधवांनी पकडलेल्या आहेत. महाशिवपुराण कथेनिमित्त हजारो नव्हे तर लाखोंची गर्दी या ठिकाणी झाल्याचं आपण बघतोय. पोलिसांवरती देखील कामाचा अतिरिक्त ताण आलाय. किती दिवसापासून चालू आहे?
हे आज सहावा दिवस आहे बंदोबस्तचा. सहा दिवसापासून गर्दी मोठ्या प्रमाणात होती, गाड्या वगैरे, पण नियोजन चांगलं असल्यामुळे काही अडचण आली नाही.
अच्छा, नियोजन चांगलं असल्यामुळे अडचणी आलेल्या नाहीत असं सांगण्यात येत आहे. आपण आणखीन काही महिला भाविकांना भेटूयात. अं, काय झालं का दर्शन बाबाचं आणि काय वाटतंय?
हा हा झालं झालं. हा, चांगलं वाटतंय.
हा, काय वाटतंय बाबांना? बाबांचं प्रवचन ऐकून
बाबांचं ऐकून अं, म्हणजे अं, शिव अं, म्हणजे देवावर श्रद्धा तर होतीच, परंतु अं, सगळ्याचं मूळ भगवान शिव आहे याची प्रचिती आली.
कुठून आलात?
सावळीविहीर.
काय नाव?
जयश्री शिरोळे.
अच्छा, या पण तुमच्या बरोबर आहेत का?
हो.
अच्छा, काय वाटतंय न- प्रवचन ऐकून?
सगळ्यात पहिले मी डॉक्टर सुजय दादाचं मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण की त्यांनी आमच्याच महिला भगिनींसाठी एवढ्या ला- जवळ कथा आणली आहे. आणि श- श- म्हणजे देवावर तर विश्वास होताच, पण आता श- आपला हिंदू सनातन धर्म याच्याकडे आपण एकदम कटाक्षाने बघितलं पाहिजे आणि त्यानुसार शिव म्हणजे महादेवाची सेवा केल्याने आपल्याला अजून काही प्रचिती मिळू शकते. खूप काही आपल्या संसारात, आपल्या घरामध्ये, फॅमिलीमध्ये खूप काही बदल होऊ
खूप समाधान वाटलंय.
हा, कुठून आलात?
सु आम्ही शिर्डीहून आलोय.
हा,
सुजय दादांच्यामुळे आम्हाला आज अ, इथं हा लाभ घेता आला, त्यामुळे त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
हो.
आणि आता आध्यात्मिक कसं वाटतंय, प्रगती झाली किंवा मनाला शांती समाधान?
नाही, गो- पंडित प- प्रदीप मिश्राजींमुळे खूप प्रगती झाली आहे. जे कोणी महादेवांना फक्त शिवरात्री आणि स- श्रावण सोमवार शिवाय कोणी जात नव्हतं, तर आता महादेवाच्या मंदिरात खूप गर्दी असते. म्हणजे दर्शनाला जरी गेलं तरी लाईन लावून जावं लागते. एवढी सनातन धर्मामध्ये म्हणजे प्रगती झाली आहे.
काय वाटतं बाळा, कितवीला आहे?
सातवी.
सातवीला आहे. ना- काय प्रार्थना, काय मागितलं देवाकडं?
ते सांगायची थोडी ना राहते.
ती सांगायची गोष्ट नाही. अच्छा, तर ती सांगायची गोष्ट नाहीये. काय वाटतं, काय सांगा?
ज्या शिवकथेमुळं, ज्या पंडित मिश्रांमुळं आपल्याला ज्या शिवाच्या कथा काही माहीतच नव्हत्या, ज्या महिला नुसतं काम करणं, घरी राहणं, शेतात काम करणं, त्यांना शिवाचं काही माहित नव्हतं. ज्या कथा आपल्याला कधी ज्ञात नव्हत्या, सुशिक्षित लोकांनाही नव्हत्या आणि ग्रामीण भागातल्या लोकांनाही नव्हत्या, तर त्या लोकांना या शिवकथेमुळं, त्या कथेंमुळं त्यांचे नावं, त्यांचं ते अध्यात्म ते कळायला मार्गदर्शन झालं. त्याच्यामुळे सुजयदादांचे मनापासून आभार.
खूप छान झालं दर्शन आणि महाराजांनी पण खूपच छान अ, कथा सांगितली. आज मी पहिल्यांदाच आले पण खूप भारी वाटलं.
अच्छा, आणि नेमका काय संदेश दिला महाराजांनी?
अ, महाराजांनी अ, आपलं घरचं कसं घरी पूजन, लक्ष्मीपूजन, दिवाळी पूजन कसं करावं हे सांगितलं आणि आपलं म- महादेवांचं जप करा कसं करावं आणि घरामध्ये कोणते नियम पाळावे हे महाराजांनी देखील सांगितलं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला सॅटिस्फाईड आहात?
हो, खूप सॅटिस्फाईड.
लक्ष्मीपूजन कसं करावं, घरी कोणते पूजा करावी, हे खूप छान महाराजांनी सांगितलं.
अच्छा, नियोजन कसं होतं?
सुजय दादांचं पण खूप छान नियोजन, दादांचे खूप खूप आभार आम्हाला कथा ऐकवल्याबद्दल.
हा कार्यक्रम फारच सुंदर झाला आणि आमचे सहकारी श्री सुजय दादा विखे पाटील यांनी पाहिजे तसं नियोजन केलेलं आहे. मला तर असतं अशा मा आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं प्रथमच नियोजन असेल की ते अगदी व्यवस्थित पार पडलेलं आहे.
आणि सुजयदादांचे आभार व्यक्त करतो मी. एकदम व्यवस्थित कार्यक्रम, छान.
आजचा कार्यक्रम म्हणजे धार्मिक, आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत शिवपुराण कथा जेवढ्या झाल्या त्याच्यापैकी सर्वात सुंदर हा कार्यक्रम झालेला आहे.
कार्यक्रम खूप छान झाला आणि भरपूर उत्साह आहे आणि याच्याबद्दल काय सांगू, सुजयदादांचे धन्यवाद.
काही अडचणी आल्या का?
अडचणी आहे थोडेफार, ट्रॉफिकच्या अडचणी, पण आता एवढी गर्दी असल्यामुळे थोडंसं सहन करावं लागत.
तुम्ही ऐकली शिवपुराण कथा?
हा, ऐकली ना सर मी.
कसं वाटलं?
बरं वाटलं मला. महाराजांचा बी खूप खूप धन्यवाद, फार त्यांनी माणुसकीचं प्रवचन दिलं. सुजय दादा यांनी तर फार त्यांना जेवढे धन्यवाद देऊ तेवढे कमी आहे. सुजय दादांना परत एकदा धन्यवाद आमच्याकडून.
शिवपुराण कथेनिमित्त राहत्यात नव्हे तर नगर जिल्ह्यामध्ये हा एक विक्रम झालेला आहे. या कथेची जितकी चर्चा होत आहे, होणार आहे, तेवढीच चर्चा ही विखे परिवाराची सातत्याने इथून पुढे काही दिवस चालूच राहील. गॉडफादर मीडियासाठी समीर बेगसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, शिवपुराण कथा, अस्तगाव माथा, राहता.